kothimbir vadi तर आपण विविध पद्धतीने बनवतो, पण आज आपण जी पद्धत पाहणार आहोत त्यामध्ये ही वडी मस्त अशी पोकळ तयार होते, अजिबात तेलकट सुद्धा तयार होत नाही. ही अशी मस्त खुसखुशीत तयार होणारी सोप्या पद्धतीने व योग्य प्रमाणात कशी तयार करायची ते पाहूयात. नमस्कार, Jaya's Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत. इथे मी कप मेजरमेंट प्रमाणे एक कप इतकी चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. सर्वप्रथम कोथिंबीर स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर एखाद्या चाळणीमध्ये नितळत ठेवायची किंवा एखाद्या सुती कपड्यावरती छान अशी कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतरच मग ही अशी बारीक कापून घ्यायची. जर कोवळी देठ असतील तर ती वापरली तरीही चालतील. आता यासाठी आपण एक वाटण तयार करूयात. त्याकरता पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, त्याचबरोबर पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे पाणी न घालता याचं भरडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता ही भरड या कोथिंबीरमध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. याच्याने खमंगपणा छान येतो. पाव चमचा हिंग घालायचा आहे. आपण यामध्ये डाळीचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे वडी पचायला हलकी व्हावी म्हणून पाव चमचा इतकं हिंग वापरलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये डाळीचं पीठ घालण्या अगोदर हे पीठ असं मस्त भाजून घेणार आहोत. मी इथे एक कप इतकी कोथिंबीर घेतली होती, त्याकरता अर्धा कप घट्ट भरून डाळीचं पीठ आणि दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी मस्त अशी खुसखुशीत तयार होते. साधारण एक पाच ते सहा मिनिट मध्यम आचेवर चांगलं खमंग हलकासा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मग हे पीठ चांगलं असं कोमट करायचं. त्यानंतर हे पीठ या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. गरम गरम घातलं तर कोथिंबीर काळी पडण्याची शक्यता असते. मी यामध्ये हळदीचा वापर केला नाही, कोथिंबीर काळी पडते म्हणून वापरली नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पाव चमचा हळद वापरली तरीही चालेल. आता हे डाळीचं पीठ या कोथिंबीरीबरोबर मस्त असं हलक्या हाताने चोळून चोळून मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे कोथिंबीरीमध्ये जो ओलावा असेल ते सगळं रिलीज होतं, तसाच वडीचा स्वादही छान वाढला जातो. आणि आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, फार पाणी घालायचं नाही आणि हलक्या हाताने याचा एक गोळा तयार करायचा आहे.
ही कोथिंबीर आणि हे पीठ अगदी असं ओलवून घ्यायचं आहे. फक्त जोरजोरात जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं जोरजोरात हे पीठ न मळता हलक्या हाताने फक्त ही कोथिंबीर आणि हे पीठ ओलवून घ्यायचं आहे. हे असं हलक्या हाताने पीठ मळल्याने वडी मस्त अशी आतून पोकळ तयार होते. आता हलक्या हाताने हे मी रोल तयार करत आहे. अजिबात मी ह्यांना जोर लावत नाही. जर जोर लावून हे रोल तयार केले तर वडी आतून पोकळ तयार होत नाही. आता हे असे मस्त दोन्ही हाताने गोल गोल फिरवून हलक्या हाताने मी हा रोल तयार करून घेतला आहे. याच पद्धतीने दुसरा रोल सुद्धा मी तयार करून घेणार आहे. भरपूर कोथिंबीर घातली असल्यामुळे हे रोल अगदी चवीला छान लागतात. आता याला वरच्या बाजूने हे छान आकर्षक दिसावं याकरता थोडेसे असे पांढरे तीळ लावून घेणार आहोत. या ताटामध्ये मी तीळ घालून घेतले आणि त्यावरून हे रोल अगदी हलक्या हाताने असे फिरवून घेतले. बघा, रोल मस्त असे तीळ लावून तयार झाले आहेत. आता एखाद्या चाळणीला किंवा होल असणाऱ्या ताटाला तेल लावून घ्यायचं. त्यावर हे रोल आपण वाफवून घेणार आहोत. रोल ठेवताना थोडेसे लांब लांब ठेवायचे, म्हणजे ते वाफवल्यानंतर एकमेकांना चिकटले जात नाहीत. कढईमधल्या पाण्याला चांगली उकळी आली की मग त्यामध्ये हे रोल वाफवायला ठेवायचे आहेत. वाफवल्यानंतर हे बरेचसे फुलले जातात, त्यामुळे दोन रोलमध्ये अंतर ठेवणे गरजेचे आहे. आता झाकण ठेवून पंधरा मिनिटाची मध्यम आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण उघडून पाहिलं, बघा आपले रोल अगदी मस्त तयार झाले आहेत आणि दोघांमधील अंतर सुद्धा कमी झाले आहे. तसेच हाताला रोल अजिबात चिटकत नाही आणि सुरी घालून पाहिली तर सुरी सुद्धा आपली अगदी स्वच्छ निघाली आहे. याचाच अर्थ रोल आपले पंधरा मिनिटांमध्ये चांगले वाफून तयार झाले आहेत. आता हे वडीचे रोल पूर्णतः थंड झाले की मगच कट करायचे. गरम असताना जर आपण कट केले तर मात्र त्याचे तुकडे होऊ शकतात. हे रोल तुम्हाला एकाच वेळी सगळे वापरायचे नसतील तर आठवडाभर सुद्धा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवू शकता.
त्यानंतर तव्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये या वड्या मी अशा शालो फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. गॅसची आच मोठी ते मध्यम ठेवायची आणि मग ह्या वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या अजिबात तेलकट होत नाहीत. लहान आचेवर जर वड्या तळल्या तर वड्या तेलकट होण्याची शक्यता असते. ह्या वड्या मी शालो फ्राय करते. अगदी दोन ते तीन टेबलस्पून तेलामध्ये सुद्धा ह्या वड्या मस्त अशा शालो फ्राय होतात. गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवर ती मस्त अशा या रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत वड्या शालो फ्राय करून घेतल्या आहेत. बघा रंग किती सुरेख आलेला आहे आणि मस्त अशी आपली पोकळ हिरवीगार वडी तयार झालेली आहे. या पद्धतीने सगळ्या वड्या मी तयार करून घेतल्या आणि त्या आता काढून घेऊयात. भरपूर कोथिंबीर घातल्यामुळे ह्या अशा हलक्या पोकळ झाल्यामुळे मस्त अशा चुरल्या जातात. वड्या खुसखुशीत झाल्या आहेत हे तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल. रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Jaya's Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.